लेट आती है शायद तो. I think हा आत्ता आलं. क्लिअर दिसत नाहीये का आपण? एक मिनिट. हा तुमचं इथं हे कमी आहे.
दिसतोय आता? हो, दिसतोय का? आम्ही तुम्हाला दिसतोय का?
दिसतोय का आता? एकदा सांगा. अचानक काय झालं काय माहित, एकदम नेटवर्कच पूर्ण निघून गेलं. तुम्हाला विनाकारणाचा त्रास होतोय. आकांक्षा भालेराव, जय भीम दादा. जय भीम. आफरीन मुल्ला, आप रिप्लाई क्यों नहीं देते? बोलिए ना, बोलिए. अभी अभी मिलेगा आपको रिप्लाई. वो थोड़ा प्रॉब्लम आया था नेटवर्क का.
नेट को प्रॉब्लम था.
हाँ बोलिए ना.
मुमताज पठाण, अस्सलाम वालेकुम. वालेकुम अस्सलाम.
विशाखा रेड्डी, हाय वहिनी खूप गोड आहे.
Thank you.
Priyali Shinde, दादा प्रँकचे व्हिडिओ बनवा. प्रँकचे व्हिडिओ नाही बनवू शकत कारण इथं कोणच नसतं, आम्ही दोघेच असतो दिवसभर. सगळेजण सकाळी इथून नाश्ता करतात, नाश्ता केल्यानंतर सर्वजण हे करतात, ऑफिसला जातात असे. हिना मनियार, परसों का वीडियो मस्त आया दोनों का, thank you so much.
Hina Maniyar वो चाची है शायद मेरे.
अच्छा अच्छा अच्छा.
हाँ, वही है ना. पर
रुखसार परदेशी, अस्सलाम वालेकुम. वालेकुम अस्सलाम. क्लिअर दिसतोय ना? जर काही जरी प्रॉब्लेम आला लगेच कमेंट करायला सुरुवात करा की आवाज अटकतोय किंवा क्लिअर दिसत नाही, तर लगेच कमेंट करा.
नाशिककर, नमस्कार दादा आणि ताई, नमस्कार.
नमस्कार. कोटवाड रेणुका, आता तुम्ही कुठे राहता सध्या? आम्ही नाशिकमध्ये आहे सध्या तर. आफरीन मुल्ला, भाभी आप मुझे पहचानते हो तो क्या? हॅलो डिअर दादा, माझं नाव घ्या. सोहम दलवी.
मुमताज पठान, आपकी रेसिपी हमने ट्राई की कर दिए, बहुत मस्त. Thank you. अच्छा बना था ना?
Thank you. <laughs> तर बघा, ताईंनी आपल्याला सांगितलंय की त्यांनी रेसिपी ट्राय केली होती तर खूप छान बनली. तुम्ही पण ट्राय करा आणि असाच रिव्ह्यू आपल्याला.
हो.
मस्त मस्त.
ऋतुजा कोलेकर, तुम्ही आमचे रिप्लाय का देत नाही? ताई खूप स्पीडने जातात मेसेज, त्यामुळे तुम्ही मेसेज करत राहा, करत राहा.
बोला ना.
ऋतुजा परदेसी. RP 143, Sonia भैया आप कहाँ रहते हैं? सातारा में बोलिए. सातारे में हमारे गांव का नाम वाघोली है, हम वहाँ पे रहते थे इससे पहले. धनश्री अरविंद, दादा रिप्लाई देत नहीं, बोला ना ताई. अंकिता इंगळे, दादा आप मेरी कमेंट, मैं किसी की कमेंट इग्नोर नहीं कर रहा हूँ. विषय क्या है, बहुत स्पीडली जा रहा है.
स्पीडली जात है.
हे बघा, अशी माझी हिंदी आहे. <laughs> मराठी बोलायला काय वाटत नाही, पण हिंदी अशी अटकते माझी. <laughs> Chandrakant Lad, hello Varsha Usgaonkar, how are you? <laughs>
Varsha Usgaonkar,
बघा कोणाची पदवी मिळाली तुम्हाला.
thank you. बिर्याणीची रेसिपी दाखवा.
आरती रेसिपी अँड ब्लॉग, दादा मी पण शिरखुर्मा ट्राय केली, फारच सुंदर, thank you. मस्त लागला ना? अजून एकदा कमेंट करून सांगा.
<laughs>
मोइन शेख, आप हमारे मैसेज का रिप्लाई नहीं देते. आप तो मैसेज करते रहिए, मेरे सामने आता ही जाएगा. हिना मनियार, बिरयानीची रेसिपी बनाव दीदी, बिरयानी की रेसिपी बनाव दीदी.
आएगी बहुत जल्दी.
आएगी, जल्दी आएगी. <laughs> महाराष्ट्रीयन ब्लॉगर गौरी, काय रे सोन्या दादा, त्या दिवशी कोणीतरी कमेंट केली होती की कुठे नवस केलास एवढा, असली बायको भेटायला, तर रिप्लाय कसा करतोय, माझ्यासाठी नवस करायला लागतो. साहजिक आहे.